श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या रविवारी म्हणजेच अठरा जानेवारीला वर्षातील पहिली अमावस्या असणार आहे. तर बघा, पौष महिन्यामध्ये जी अमावस्या येत असते तर ती मौनी अमावस्या, दर्श अमावस्या, त्यासोबतच पौष अमावस्या या नावानं ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही तिथी असतात तर त्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात आणि त्यातीलच एक म्हणजे मौनी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे आहे तर ते खूप वेगवेगळं असतं. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या मुलांना लागलेले दोष असतील तर ते दूर करण्यासाठी, आपली शत्रुबाधा, इडापिडा ही सर्व नष्ट करण्यासाठी काही उपाय आणि सेवा या ज्या आहेत तर त्या केल्या जात असतात. त्यासोबतच या अमावस्येच्या दिवशी बघा भगवान शिवशंकर, माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा सेवा आणि पूजा केली जाते. तर ही जी अमावस्या आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असते आणि या दिवशी जर आपण माता लक्ष्मीची, भगवान श्री हरिविष्णूंची विशेष सेवा केली तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्की प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अशा अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये बघा आपण कोणतीही सेवा नाही केली तरी पण आपल्याला सकाळी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. यामुळं आपल्या घरामधील शत्रुपीडा, इडापिडा, नकारात्मकता नष्ट होईल, आपली गरिबी, दरिद्रता नष्ट होईल, घराची भरभराट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. म्हणजे बघा तुम्हाला हा उपाय कधी करायचा, कसा करायचा, कोणत्या झाडाला स्पर्श करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर ही जी अमावस्या आहे तर त्या अमावस्येची सुरुवात बघा शनिवारी रात्रीच्याला होत आहे. म्हणजेच शनिवारी उत्तर रात्री एक वाजून बावीस मिनिटांनी ही जी अमावस्या आहे तर ती सुरू होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही रविवारी उत्तररात्री होणार आहे. आणि या रविवारच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या शास्त्रामध्ये बघा अशी काही झाडं जी सांगितलेली आहेत तर त्यांना दैवी शक्तीचं स्वरूप मानले जातात. त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच त्या झाडांची आपण पूजा करत असतो. आणि त्यातीलच पहिलं जे झाड आहे ते म्हणजे बघा पिंपळाचं झाड. तर पिंपळाच्या झाडामध्ये बघा साक्षात त्रिमूर्तीचा वास असतो. भगवान शिवशंकर त्यासोबतच भगवान विष्णू यांचा देखील या झाडामध्ये वास असतो आणि म्हणूनच आपण या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली किंवा पिंपळाच्या झाडाला जर जल अर्पण केलं तर आपले पितृ देखील प्रसन्न होत असतात. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला या दिवशी स्पर्श करायचा आहे. तर त्यासाठी बघा तुम्हाला मौनी अमावस्या जी आहे तर या दिवशी मौन पाळलं जातं, त्यासोबतच या दिवशी व्रत देखील केलं जात असतं. आपल्याला दिवसभर मौन पाळणं तर शक्य होत नाही, किमान सकाळी उठल्यापासून अंघोळ करण्यापर्यंत देखील आपल्याला मौन पाळायचं आहे. तर बघा या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करण्याच्या पाण्यामध्ये बघा आपल्याला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे, कारण की या अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की बघा या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी या गंगेच्या पाण्यामध्ये म्हणजे गंगा नदीच्या पाण्यामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि म्हणून गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जात असतं बघा. म्हणून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून यानं आंघोळ करायची आहे. नंतर ना आपली देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. देवघरामध्ये दिवा, धूप, अगरबत्ती लावायची आहे आणि नंतरनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, तुळशीला देखील एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये बघा हळदी कुंकू, अक्षदा आणि थोडंसं कच्चं दूध हे मिक्स करून हे पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत. त्यासोबतच बघा आपल्याला तिथं शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा हा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा तुळशीला खूप महत्त्व दिलं जातं. तुळस ही पवित्र मानली जाते आणि तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आपल्याला ही सर्व पूजा करून घ्यायची आहे. आणि नंतरनं तुळशीला आपल्याला स्पर्श करून आपल्या मनामध्ये जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे आणि मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा या घालायच्या आहेत. त्यानंतर न बघा, कारण की तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या दिवशी तुळशीच्या झाडाला हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर न बघा पुढचं जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता पिंपळाच्या झाडामध्ये त्रिमूर्तींचा वास असतो. त्यासोबतच बघा, या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाला एक तांब्याभर पाणी जर अर्पण केलं तर आपले पितृ देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा जो तांब्या आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, काळे किंवा पांढरे तीळ हे सर्व मिक्स करायचं आहे आणि एक दिवा घ्यायचा आहे. आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला पिंपळाचं झाड जिथे पण आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना आपल्याला हे जे पाणी आहे तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर न बघा किंवा अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर ना हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्याला उजव्या हाताचा आपला उजवा जो हात आहे तर त्याचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे आणि आपली जी पण इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी मनोमन आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग ती इच्छा तुमची कोणतीही असो, अगदी कठीणातील कठीण इच्छा. बघा, बऱ्याच दिवसांपासून आपली एखादी इच्छा जी आहे तर ती काही केल्यानं पूर्ण होत नसेल तर ती पूर तशी इच्छा आपल्या मनामध्ये व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ना बघा, पुढचं जे झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. या दिवशी बघा तुम्हाला बेलाच्या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे. एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्याला आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. मग ती तुमच्या पैशांबाबत असेल किंवा आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी असेल, तुमची आर्थिक तंगी दूर करण्यासाठी असेल तर तशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि नंतरनं तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला तीन झाडं सांगितलेली आहेत. तर या तिन्ही झाडांपैकी एका जरी झाडाला तुम्हाला स्पर्श करणं शक्य असेल तर यातील एका तरी झाडाला तुम्ही नक्की या दिवशी स्पर्श करायचा आहे. कारण की ही जी अमावस्या आहे तर ती वर्षातून एकदाच येत असते आणि यामुळं या अमावस्येला अतिशय महत्त्व दिलं जातं. बघा, ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि म्हणूनच आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये सकाळीच या झाडाला स्पर्श करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी स्पर्श करणं शक्य झालं नाही तर मग दिवसभरामध्ये तुम्ही कधीही या झाडांना स्पर्श केला तरीही चालेल. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.